रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी. मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. स्वार्थासाठी समाजाच्या भेटीगाठी घेतो, स्वार्थासाठी समाजाच्या भेटीगाठी घेतो. परमेश्वरासाठी तुझला वेळ कधी मिळतो, परमेश्वरासाठी तुझला वेळ कधी मिळतो. काळ आयुष्याचा तसाच जाईल, काळ आयुष्याचा तसाच जाईल. देवासाठी वेड्या तुला वेळ कधी मिळेल, देवासाठी वेड्या तुला वेळ कधी मिळेल. प्रपंचाचा तू रे व्याप सांभाळितो, प्रपंचाचा तू रे व्याप सांभाळितो. खरी वेळ आली तेव्हा कोण कामा येतो, खरी वेळ आली तेव्हा कोण कामा येतो. माय बाप पत्नी पुत्र माया ही रे खोटी, माय बाप पत्नी पुत्र माया ही रे खोटी. देवच सांभाळून वेड्या तुला रे शेवटी, देवच सांभाळून वेड्या तुला रे शेवटी. तुझ्या सुखासाठी तुले माया जमविली, तुझ्या सुखासाठी तुले माया जमविली. तुझ्या दुःखाचे रे कोण आहे रे वाली, तुझ्या दुःखाचे रे कोण आहे रे वाली. भरली पैशाची तिजोरी पुण्याची रिकामी, भरली पैशाची तिजोरी पुण्याची रिकामी. राम नाम घे वेडे हेच हे काय पुण्याची, राम नाम घे वेडे हेच हे कामे पुण्याची. धन्यवाद.